भारतामध्ये म्हणजे देशामध्ये किंवा राज्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये चार पॅथी असतात. एक मॉडर्न मेडिसिन किंवा ॲलोपॅथी, ज्याचे आम्ही डॉक्टर्स आहोत. दुसरी असते आयुर्वेदाची, जी भारतीय मूल पद्धती आहे. तिसरी असते होमिओपॅथी, चौथी असते युनानी आणि पाचवी पद्धती जरी नसली तरी एक उपचार पद्धती आहे, ती असते दंतरोग म्हणजे डेंटल. अपेक्षा अशी आहे की ज्या ज्या वेळेस या पॅथी निर्माण झाल्या त्या एका सिद्धांतावर निर्माण झाल्या, म्हणजे रुग्णाचे उपचार करत असताना त्या सिद्धांताचा उपयोग त्या त्या पॅथीच्या डॉक्टरांनी रुग्ण सेवेमध्ये केला पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा प्रमुख उद्देश होता. त्या पॅथी वेगवेगळ्या का निर्माण झाल्या, तर एखादा आजार एखाद्या पॅथीनं जर बरा होत नसेल तर त्याला दुसऱ्या पॅथीची मात्रा लागू पडते का, की जेणेकरून रुग्णहित जपल्या जावं आणि त्याचा जास्तीत जास्त रुग्णांना फायदा व्हावा. मग याचं नियमन करण्यासाठी प्रत्येक पॅथीची एक काउन्सिल असते. म्हणजे ॲलोपॅथीचं नियमन करण्यासाठी महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल आहे, होमिओपॅथीचं नियमन करण्यासाठी होमिओपॅथी काउन्सिल आहे, आयुर्वेदाचं काउन्सिल करण्यासाठी आयुर्वेदाचा उपचार पद्धतीचं नियमन करण्यासाठी आयुर्वेदाची काउन्सिल आहे आणि पॅरामेडिकल काउन्सिल आहे. तर मेन उद्देश हा आहे की जे शिक्षण तुम्ही घेणार आहात त्या त्या शिक्षणाचा फायदा रुग्णाला त्याच पद्धतीने झाला पाहिजे. जर समजा एखादा आपला टांगा चालवणारा असेल, जर समजा तुम्ही त्याला वैमानिक बनवलं तर तो त्या वैमानिक पदाला न्याय देऊ शकणार नाही. म्हणून
महाराष्ट्र शासनाच्या सी सी एम पी या कार्यक्रमामध्ये बी एच एम एस या पदवीधर जे डॉक्टर्स आहेत त्यांना मेडिकल कॉलेजेसमध्ये ब्रिज कोर्सच्या नावाखाली फक्त एक विषय शिकवला जातो, तो आहे फार्मॅकोलॉजी, ज्याच्यामध्ये फक्त मेडिसिनचं नॉलेज आहे आणि त्यातही आठवड्यातून दोन दिवस शिकवायचं असतं. जनता हुशार आहे, जो एम बी बी एसचा सिलेबस साडेपाच वर्ष चालतो आणि त्याच्यानंतर एक वर्षाची इंटर्नशिप होते आणि त्याच्यानंतर लोकांना या एम बी बी एसच्या लोकांना प्रॅक्टिसची मुभा मिळते वर्षाच्या कोर्समध्ये. आणि त्यातही आठवड्यातून दोन दिवस म्हणजे बावन्न दोन्ही एकशे चार दिवस, एकशे चार तासामध्ये एक सब्जेक्ट शिकवून फक्त मेडिसिनचं नॉलेज घेऊन किंवा औषधीचं नॉलेज घेऊन तो व्यक्ती कुठल्याही आजाराला ट्रीटमेंट करू शकतो का, हा प्रश्न आहे.
तर मी I M A अध्यक्ष नांदेडचा आहे. आजचा इथे जमण्याचा प्रमुख उद्देश हा आहे की सरकारनं तीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक नोटिफिकेशन काढलं महा महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनं, parallel entry for registration of B H M S doctors. आमचं असं मत आहे की होमिओपॅथी डॉक्टरांची वेगळी काउन्सिल आहे आणि ती त्यांची रेग्युलेटरी रेग्युलेटरी बॉडी आहे आणि त्यामध्ये त्यांची नोंदणी व्हावी आणि त्यांचा कार्यभार त्यामधूनच व्हावा. आमच्या काउन्सिलमध्ये त्यांचं रेग्युलेशन होता कामा नये. आमचं असं मत आहे, रुग्ण हेतू लक्षात ठेवून ज्या विषयामध्ये जो डॉक्टर तज्ज्ञ आहे, जी पॅथी तज्ज्ञ, आयुर्वेद असो, होमिओपॅथी असो किंवा ॲलोपॅथी असो किंवा डेंटिस्ट्री असो, त्या लोकांनी त्या क्षेत्राचं काम करावं. हे म्हणजे हेलिकॉप्टरच्या वैमानिकाला सुपरसॉनिक फायटर जेट चालवण्यासारखं किंवा तहसीलदाराला एक महिना ट्रेनिंग देऊन आय एसचं प्रमोशन दिल्यासारखं आहे. जनहित लक्षात घेता ही अतिशय चुकीचा निर्णय आम्हाला वाटतो आणि त्या संदर्भामध्ये आम्ही आज एज्युकेशन करण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी कलेक्टर साहेबांकडे आलो. आणि यानंतर आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आपल्याला प्रेस नोट देण्यात येईल. त्यामध्ये आमचे पुढचे कार्यक्रम आम्ही निश्चित केलेले आहेत. येत्या काळामध्ये आम्ही एक दिवसाची टोकन स्ट्राईक असेल किंवा इंडेफिनेट स्ट्राईक असेल, ह्या गोष्टी करण्याचा मानस आम्ही ठेवलेला आहे. ते आंदोलन आमचं राज्यव्यापी असेल आणि आमची कामना आहे सरकारनं हा निर्णय मागे घ्यावा.